खूप अवघड सांगितलंच नाही संतांनी. संतांनी स्वतः जरी अवघड उपासना केली असली तरी आपल्याला सांगितलं, हम्म अहो येता जाता उठत बसता कार्य करता, घ्या ना नाम चालेल, तदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी अतिसुखाचे अवसरी, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. भारतीय संस्कृतीची श्रीमंतीचे कुटुंब व्यवस्था. लहान मुलगा आजोबांना प्रश्न विचारला त्यांनी, म्हणाला आजोबा मला असं एक क्षेत्र सांगा, सध्या सगळ्या क्षेत्रामध्ये स्पर्धा आहे, स्पर्धेचं युग आहे, मी इकडे गेलो स्पर्धा आहे, तिकडे गेलो स्पर्धा आहे, मला असं एखादं क्षेत्र सांगा की जिथे स्पर्धाच नाही आणि जिथे मी जिंकेन. आजोबा अनुभवी, ते म्हणाले बाळा असं तरी मला आता सध्या क्षेत्र नाही दिसत, जर तुला भाग घ्यायचाच असेल किंवा जर काही बनायचंच असेल तर तू माणूस हो, कारण माणूस होण्याच्या क्षेत्रामध्ये अजून स्पर्धा नाहीये.
वाह!
बहिणाबाईंनी समाज मानसाला प्रश्न विचारला ना, अरे मानसा मानसा कधी वशील माणूस, लोभा पायी रे मानसाचा झाला कानूस, मानसा मानसा तुझी नियत बेकार, तुझ्या परीस बरं गोठ्यातलं जनावर.
कधी वशील माणूस. <chuckles>
चौथी पास असलेल्या अशिक्षित कवयित्री बहिणाबाई इतका सुंदर चपखल समाज मानसाला एक प्रश्न विचारतात, त्यावरून आम्हाला गांभीर्याने थोडासा विचार करावा लागेल. आणि मग इथे मनुष्यत्व माणुसकीचं दर्शन व्हायचं असेल, स्वतःतला स्वतःचं दर्शन व्हायचं असेल तर भक्तीशिवाय पर्याय नाही. आम्हाला या वाटेवर यावं लागेल. विज्ञान युगामध्ये जरी आम्ही असलो तरी आम्हाला चिरंतन समाधान देणारं एकमेव साधन आहे, ते म्हणजे अध्यात्म.